हॅलो गाईस, खूप कुत्री भुकत होती. कुठून आल्यात काय माहिती आज कुत्री, आणि खूपच त्रास द्यायला लागल्यात. सगळीकडची गोळा झाल्यात कुत्र्याने आणि मांजराने केले. कसे ओरडतात कुत्रे. आज कुठून गोळा झालेत काय माहिती. आज काय खरं नाही लाईव्हचं. हॅलो, हाय गाईज, कसे आहात फ्रेंड? हाय फ्रेंड्स, मित्र मैत्रिणींनो, कसे आहात? कुत्री कुठून भुकवतात काय माहिती. आज कुत्र्याने खूप त्रास दिला आहे. हॅलो, नमस्कार. कमेंट करा मराठीमध्ये पटापट. हाय, हॅलो, कमेंट लाईक करा. म्हटलेलं आहे उपेंदर पोस्ट. हाय हाय, हॅलो, नमस्कार. Hello hello.
Sarvesh Kumar, Sarvesh Kumar, hi, hello, नमस्कार. माय नेम सबस्क्राईब करे. माझ्या मराठीत कमेंट करा. मराठी मला इंग्लिश जास्त समजत नाही, मराठीमध्ये कमेंट करा. एक तर कुत्री आणि कोंबडे खूप त्रास दिलाय आज यांनी. पाहिलं कसे ओरडतात. गाव म्हणलं की असं आहे. खूप कोंबड्या आणि कुत्रींनी आज लय त्रास दिलाय मला. दार लावून बसले तरी ओरडत राहतात. मराठीमध्ये कमेंट करा. हॅलो, नमस्कार. माय सबस्क्राईब करे, thank you. पटापट. इंग्लिश मला जास्त कळत नाही आहे, मराठीमध्ये कमेंट करा म्हणजे मी तुम्हाला बोलेल. हॅलो, नमस्कार. सबस्क्राईब कर दिए. हॅलो, नमस्कार. जेवण वगैरे झाले का? कसे आहात फ्रेंड्स? पटापट कमेंट करा मराठीमध्ये. हिंदीमध्ये केलं तरी चालेल. हॅलो, कमेंट करा मराठीमध्ये. आज आहे ना खूप त्रास दिला आहे. हॅलो, नमस्कार.
लाईक करा, कमेंट करा. मैंने आपका सबस्क्राईब कर दिया. चला. नमस्कार. हॅलो, नमस्कार. कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पटापट लाईक करा. तुम्ही सपोर्ट केला तर माझ्या चॅनलला Kavya Shelar. मला असा वेळ मिळाला तर मी कसं लाईव्ह करते थोडं थोडं, कारण खूपच गोंधळ होतं. आमचं मोठं घर आहे, छोटी छोटी बाळ आहेत. कोणतरी सॉरी.